तर आपला सॉफ्टवेअरचा क्लास उद्यापासून आहे, पण आज आपण बेसिक माहिती घेऊ सॉफ्टवेअरचे काय काय असते. हं? तर सॉफ्टवेअर म्हणजे काय, सॉफ्टवेअरमध्ये येणारे प्रॉब्लेम काय, त्याच्यानंतर सॉफ्टवेअरला काय काय लागतं आपल्याला, हं? ते आपण बघू. सॉफ्टवेअरमध्ये प्रॉब्लेम काय काय असते बघा. पहिलं तर प्रॉब्लेम ऑटोमॅटिक होणारे प्रॉब्लेम आणि आपल्या हाताने होणारे प्रॉब्लेम. हां, हाताने कुठले होतात आपले प्रॉब्लेम? लॉक. लॉक पडणे म्हणजे हातानेच पडतं ना, लॉक पडणे. हां, तर हाताने होणारे प्रॉब्लेम बघू. पहिलं पॅटर्न लॉक असेल आपलं, पॅटर्न लॉक, त्याच्यानंतर फोन लॉक, त्याच्यानंतर सिम लॉक, त्याच्यानंतर FRP. FRP lock म्हणजे काय? FRP किती जणांना माहिती आहे? एक दोघालाच माहिती आहे. FRP lock. FRP lock म्हणजे काय? आपल्या मोबाईलला लॉक असते आणि आपण काय करतो, त्याला युट्यूबला बघून हार्ड रिसेट करतो. हार्ड रिसेट करतो आणि volume up button, power button दाबून हार्ड रिसेट करतो. हार्ड रिसेट केल्यानंतर काय पडतं नंतर? FRP पडते. FRP म्हणजे factory reset protection. Factory reset protection. मग ते गुगलवर जातं, वायफाय जोडा म्हणतं किंवा सिम कार्ड टाका म्हणतं मध्ये आणि तुमची ईमेल ID आणि पासवर्ड टाका म्हणतं. जर ईमेल ID password नसेल तर मग त्याला देखील सॉफ्टवेअर मारावं लागेल किंवा आपल्याला ऑप्शन असतं युट्यूबला बघून बायपास करायचं. बरेच जण त्याला बायपास करतात युट्यूबला बघून. तर 5-10 मिनिटाची व्हिडिओ बघावा लागेल आपल्याला आणि बायपास करावा लागेल. त्यानंतर अजून काय असतं सॉफ्टवेअरमध्ये? लॉक. आता फायनान्स लॉक आले नवीनच, हप्ते जर नाही भरले तर लॉक पडतंय. ते पण लॉक काढता येतं, पण लिगल आहेत त्या गोष्टी? हे गोष्टी लिगल आहेत का आपल्यासाठी? लिगल नाही. हं? जर बिल बॉक्स असेल तर इथपर्यंत लिगल आहे. फायनान्स लॉक बिल बॉक्स असेल तर बी लिगल नाही, त्याच्या नादाला लागायचं नाही आपल्याला. हं? तर हे हातानं होणारे प्रॉब्लेम आहे ते. आता ऑटोमॅटिक होणारे प्रॉब्लेम काय असते सॉफ्टवेअरमध्ये? डेड डेड मोबाईल पण सॉफ्टवेअरमध्ये होते. जर मोबाईल लोगोवर असेल, हँग ऑन लोगो किंवा रिस्टार्ट असेल, START restart. त्यानंतर मोबाईलचे ॲप not working. काय काय मोबाईलमध्ये ॲप वर्किंग होत नाहीत बघा. प्ले स्टोअर कस्टमरचे प्ले स्टोअर चालना गेले, यूट्यूबवर चालना गेले, व्हॉट्सअपवर चालना गेले. मग आपण त्याला फॉर्मॅट करतो. पहिल्यांदा काय करतो आपण? हार्ड रिसेट करतो आपण, सेटिंग मधून फॉर्मॅट करतो. त्याच्यामध्ये झालं ठीक, नंतर आपल्याला सॉफ्टवेअर मारावं लागतं, फुल फ्लॅश करावं लागतं. त्यानंतर अजून काय प्रॉब्लेम येतो सॉफ्टवेअरमध्ये? काय ते प्रॉब्लेम सांगा. गिरायकाला सांगतो ना आपण, सॉफ्टवेअर मारावं लागेल.
हँग होणे, मध्ये चलत चलत हँग होणे, हँग, चलतीवर हँग होणे किंवा मध्ये स्टॉप स्टॉप होणे, काहीतरी ॲप्लिकेशन वगैरे not working. तर असे भरपूर प्रॉब्लेम आपले. किंवा अपडेट केलो मोबाईल आपण, अपडेट केल्यानंतर मोबाईल काहीतरी कॅमेरा not work किंवा प्ले स्टोअर not work, असं काही ना काही प्रॉब्लेम येते अपडेट केल्यावर. कधी कधी अपडेटमध्ये काय येते, बग्स येतात, अपडेटमध्ये काहीतरी प्रॉब्लेम येते. नंतर कंपनी काय करते, थोड्या दिवसांनी लगेच दुसरं अपडेट करते. किंवा काही प्रॉब्लेम झाले, काय काय मोबाईल मागं तर अपडेटमध्ये डेड सुद्धा झाले. कंपनीने अपडेट काढली, लोकांनी अपडेट केली, मोबाईल डेड, सगळे मोबाईल डेड, काही मोबाईल असं झाले. मग ते पुन्हा सर्व्हिस सेंटरला जायचं, त्याचे सॉफ्टवेअर मारून द्यायचं, तेव्हा चालू व्हायचं. किंवा त्याने डायरेक्ट म्हणायचं, "बुवा, तुमचं वॉरंटीत नाही, मदरबोर्ड बदलावं लागतं, हे करावं लागतं, ते करावं लागतं." मग सगळे लोक पुन्हा बाहेर दाखवायचे, बाहेर रिपेअर व्हायचा मोबाईल. किंवा अपडेट केल्यापासून मोबाईल चार्जिंगच चालना गेले, कॅमेरा चालना गेला, असे प्रॉब्लेम भरपूर येतात अपडेटमध्ये देखील. मग त्याला काय करावं लागतं, नंतर डाउनग्रेड करावं लागतं आपल्याला सॉफ्टवेअर मारून, किंवा मग नवीन अपडेट येईपर्यंत वाट बघावं लागेल त्याची. तर अपडेटमध्ये पण आपल्याला प्रॉब्लेम येतात भरपूर. तर हे जे प्रॉब्लेम आहेत इकडचे, हे ऑटोमॅटिक होणारे प्रॉब्लेम आहेत आणि हे जे प्रॉब्लेम आहेत ते आपल्या हाताने होणारे प्रॉब्लेम आहेत, बरोबर आहे? तर हे जे प्रॉब्लेम आहेत, तर ह्यांना जे आहे आपल्याला काय करावं लागेल, पहिले तर हार्ड रिसेट, हार्ड रिसेट नाहीतर full flash, full flash. Full flash म्हणजे काय? फाईल काढावं लागेल त्याची, जी काही मॉडेल आहे पूर्ण फाईल काढावं लागेल. 4 GB, 5 GB, 2 GB, जी काही फाईल असेल ती फाईल काढून आपल्याला फुल फ्लॅश करावं लागेल. पहिलं तर आपण रिसेट करून बघू शकतो, लोगोवर असेल, रिस्टार्ट असेल, हे दोन चार प्रॉब्लेम असतील. डेडला आपण रिसेट करू शकत नाही, डेडला आपल्याला फ्लॅश करून बघायचं आहे फ्लॅशमध्ये. आता हे जर प्रॉब्लेम तुमचे फ्लॅशमध्ये झाले तर फिक्स होते, इथून खाली तर फिक्स होऊ शकतात आपले इथून खालचे, पण इथून वरचे जे आहेत आपले फ्लॅश जर घेत नसेल, सॉफ्टवेअर जर घेत नसेल, एरर जर येत असेल, त्याचा काय प्रॉब्लेम असते मग नंतर EMMCचा प्रॉब्लेम असतो, हँग ऑन लोगो. लोगोवर थांबतात का मोबाईल? सॉफ्टवेअर जरी मारलं तरी हँग ऑन लोगोच होते. मग त्याच्यासाठी आपल्याला EMMC ला रिपेअर करावं लागतंय, समजलं? एकतर EMMC repair किंवा चेंज, EMMC change. आता ते रिपेअर कसं करायचं, चेंज कसं करायचं, त्याला रिपेअरसाठी काय काय लागतं, चेंज करायसाठी काय काय लागतं, आपण नंतर बघणारच आहे ते. फक्त आपण बेसिक माहिती घेऊन आलो. त्यानंतर हे जे लॉकसाठी मोबाईल येणार आहेत आपल्याला, ह्याला आपल्याला हार्ड रिसेट करता येते बटनवर, हार्ड रिसेट आणि FRP आहे ते बायपास करता येते, बायपास. किंवा सॉफ्टवेअरचे आपले डोंगल असतील तर डोंगलमध्ये आपल्याला डायरेक्ट त्यांना अनलॉक करता येतं. त्यांना फुल फ्लॅश करायची गरज आहे का? मोबाईलला लॉक पडलं, त्याला फ्लॅश करायची गरज आहे का? एक तर तुम्ही हार्ड रिसेट करू शकता किंवा आपल्या सॉफ्टवेअरमध्ये डायरेक्ट ऑप्शन असते रिसेट करायचं, समजलंय? आणि हे जर प्रॉब्लेम असतील तर मोबाईलला फुल फ्लॅश करावं लागेल आपल्याला. फुल फ्लॅश समजलं? फुल फ्लॅश करावं लागेल आणि डेड असेल, लोगोवर असेल, फ्लॅशिंग होत नसेल तर काय करावं लागेल? हॅलो, हॅलो, जाऊन बघतो कधी क्लासमध्ये. तर फ्लॅशिंगमध्ये होत नसेल तर मग EMMC repair करावं. EMMC repair करण्यासाठी आपल्याला सांगितलेलं आहे की UEFI box EMMC साठी, EMMC किंवा UFS repair किंवा चेंज करण्यासाठी तुम्हाला UEFI box लागेल किंवा EG झटॅक बॉक्स. आता या बॉक्सची किंमत बघितलं तर ह्याची आहे 20,000 रुपये आणि ह्याची आहे सध्या 40,000 रुपये.
EMMC ला त्या UFS वेगळा बॉक्स आहे.
सांगतो बघा, ही आहे 20,000चा बॉक्स UEFI. ह्या बॉक्समध्ये आपल्याला EMMC फक्त रिपेअर करता येईल, EMMC repair. आणि काही मोबाईल अनलॉक पण करता येतील आपल्याला. आणि ह्याचा ॲडॅप्टर असते वेगळं, ह्याचं सेपरेट असते. आणि ही आहे आपलं EG झटॅक बॉक्स. फक्त बॉक्स आहे 26,000 रुपयाला आणि टोटल सेट घेतला याचा ह्याच्यासहित अडॅप्टर सहित तर 40,000 रुपये लागते टोटल आपल्याला सध्या. त्याची प्राईस मी घेतलं तेव्हा अडॅप्टर सहित 17,000 रुपये होती 5-6 वर्षाखाली. तर आता ही किंमत जवळपास 70,000पर्यंत गेली, 70,000पर्यंत. तिथून कुठं आली आता? 40,000ला आली. अजून कमी होऊ शकते किंवा वाढू शकते, काही सांगता येत नाही त्याचं. तर ही आहे EMMCचा अडॅप्टर. त्याच्यामध्ये EMMC आपल्याला टाकून रिपेअर करता येत. आणि एक दुसरं अडॅप्टर असतं UFSचं, ह्याला अडॅप्टर तेवढं चेंज करावं UFS साठी. आता ह्याला पण अडॅप्टर भेटते UFSचे पण आणि EMMCचे पण, तर तेवढं वर्किंग नाही बॉक्स. सगळ्यात कामाचा बॉक्स म्हणजे EG झटॅक. तुम्हाला एकतर EMMC काढून रिपेअर करावं लागलं याच्यामध्ये, किंवा मग असं एक ISP socket असतं, ISP pin असतं, त्याला जंपर मारून करता येतं, ह्याच्यावर पण करता येतं. ते कसं करता येतं, काय आहे ते सांगतो तुम्हाला, तर नंतर कळेल त्याचं. तर मोबाईल सॉफ्टवेअरसाठी हे फक्त EMMC सांगितलं, बेसिक बॉक्सवर आणलं होतं मी तुम्हाला सांगितलं. पण फ्लॅशिंग करण्यासाठी आपल्याला फुल फ्लॅश करण्यासाठी फ्री फाईल भेटते इंटरनेटवर, फ्री भेटतं, बॉक्स बिक्स काय घ्यायची गरज नाही. फाईल फुकट भेटते, त्याचं टूल पण फुकट भेटतं, फुकटच फ्लॅशिंग होते आपल्या मोबाईलचं. लोकांना सॉफ्टवेअर म्हटलं की लय पैसे लागतात, त्याचे काय काय घ्यावं लागतं की काय काय वाटतं. जर तुम्ही शिकलो, आपलं 3 ते 4 दिवसामध्ये सॉफ्टवेअर क्लिअर होते पूर्ण. तर त्याच्यामध्ये समजेल तुम्हाला, 1 ते 2 दिवसामध्ये समजेल की सॉफ्टवेअर किती सोपं आहे. ज्यांना कम्प्युटरचं थोडंसं नॉलेज आहे त्यांच्यासाठी खूप सोपं आहे. सगळे फुकट होते आपलं, कुठला एक रुपया द्यायची गरज नाही. काय पाहिजे फक्त तुमच्याकडे कम्प्युटर आणि इंटरनेट पाहिजे. आणि मेन काय लागतंय?
नॉलेज लागतंय मेन. हेच नसलं सगळं आहे, काय उपयोग आहे, हा? आणि ह्याच्यासाठी आपल्याला फ्री पण होत आहे, काय लॉक असेल फ्री पण होत आहे किंवा त्याला पेड सॉफ्टवेअर पण लागतील. UMT एक येते. जर तुम्हाला ही किंवा ही करायचं असेल, एक UMT एक सॉफ्टवेअर लागतं आपल्याला, UMT किंवा UMT Pro आणि अनलॉक टूल नावाचं, अनलॉक टूल. UMT Pro जर घेतलो तर सध्या 3500 रुपयाला येते 1 इयर. त्याचं एक डोंगल येतं छोटंसं, पेनड्राईव्ह सारखं येतं, हं? आणि एक वर्ष संपलं, नवीन घेतलो, एक वर्ष संपलं, त्याच्यानंतर त्याला रिन्यू करावं लागतं. तर रिन्यू करायचे जे चार्जेस असते त्याचे सध्या वाढलेले आहेत, 2100 रुपये आहे सध्या. त्याला काय करायचं आहे? रिन्यू. त्याचं 1700 रुपये होतं 2-3 महिन्याखाली, 1700चं डायरेक्ट 2100 झाले आता. हं? कमी पण होतं आणि जास्त पण होते, असं काय नाही बरं. सॉफ्टवेअर म्हणजे आपल्या इंडियामध्ये ठरत नाही रेट त्याचे, बाहेरून असते रेट त्याचे, डॉलरवर रेट असते त्याचे. आणि अनलॉक टूल, अनलॉक टूलचं 6 मंथ जर घेतलं सबस्क्रिप्शन तर जवळपास एक 2600 रुपये काहीतरी आहे आता सध्या, 2600 2700 असेल, डेली रेट चेंज होते. तर हे 6 मंथचं येतं. आणि 1 इयरचं जर बघितलं तर 3900 किंवा 4000 रुपये 1 इयरसाठी, म्हणजे 12 मंथ. आणि हे जे आहे अनलॉक टूल, अनलॉक टूलचं डिव्हाइस वगैरे काही येत नाही, तर त्याला डायरेक्ट ऑनलाईन घ्यावं लागतं आपल्याला. युजर ID password येतं, ॲप्लिकेशन घ्यावं लागते, त्यात युजर ID password टाकावं लागतं. आणि याच्यामध्ये काय येतं आपल्याला, एक डोंगल येते, जसे एक बॉक्स आहे तसे एक डोंगल येतं. डोंगल म्हणजे पेनड्राईव्ह सारखं, खाली आहे आपल्याला. तर हे तर लागतच आपल्याला, हे दोन्ही पण. हे अनलॉकिंगसाठी लागतील आपल्याला, अनलॉकिंगसाठी बी लागतील आणि हे पण याच्यामध्ये फ्लॅश करता येते फ्रीमध्ये, ह्याला पुन्हा काही एक्स्ट्रा चार्ज लागत नाही. हे 6 महिने, हे 1 वर्ष, हे 6 महिने किंवा हे 1 वर्ष संपलं तर एवढं चार्ज लागतं डबल आणखी, आणि ह्याला तेवढं रिन्यू करावं लागतं आपल्याला. हे संपलं की डबल घ्यावंच लागतं आपल्याला, कारण याचं युजर ID password आहे आणि याचं काय डोंगल आहे, त्याला रिन्यू करता येतं आपल्याला, सिम कार्ड असतं मध्ये. तर हे बेसिक गोष्टी आहेत. तर आपल्याला कम्प्युटर बी लागत, हे तर लागलच, मेन काय आपलं लॅपटॉप किंवा कम्प्युटर लागेल आपल्याला. हे घेतलं लिहून सगळ्यांनी. तर आपल्याला लागेल एक तर लॅपटॉप नाही तर PC. आता लॅपटॉप किंवा PC कसा लागतो? त्याच्यामध्ये कमीत कमी आपल्याला i3, i5 किंवा i7 लागेल. प्रोसेसर असतं त्याचं i5, i3. त्यामध्ये कमीत कमी 500 GB hard disk, 128 GB SSD आणि 8 GB किंवा 4 GB RAM आणि विंडोज 10 किंवा 10 प्रो ही त्याच्यात ऑपरेटिंग सिस्टीम लागेल, 64 बिट. बघा, आता हे काय गरजेचं आहे आपल्याला? जर तुम्ही कोर्स करून गेलो आणि तुम्हाला PC घ्यायचे तर त्याला दाखवायचं किंवा ह्याच्यापैकी कुठला कमीत कमी बसते ते दे, हे जर तुम्ही लिहून घेतलं आणि दाखवलं जर, तर त्यानं किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते जर सांगितलं किंवा मला जर विचारलं की असं असं आहे, चालेल का, ह्याच्यापैकी असं चालेलच. जुनं पण चालतंय पण स्लो चालतंय. कुठलंही चालतंय असं काही नाही. मोबाईल रिपेअरिंग कुठलं पण, फक्त विंडोज 10 चाललं पाहिजे आपलं. विंडोज 10, विंडोज 10 प्रो चाललं पाहिजे. तर एवढी आपली रिक्वायरमेंट आहे आणि त्यासोबत आपल्याला इंटरनेट असणं गरजेचं आहे. आपल्या मोबाईलला तर असतंच, पण कनेक्शन घेतलं तर चांगलं राहील तुमचं. मोबाईलचं कधी चालतंय, कधी नाही चालतंय. तर हे बेसिक गोष्टी बघितलं आपण. मेन जे सॉफ्टवेअर आपलं उद्यापासून चालू होईल. किती आहे उद्या तारीख? 10, 10, 11, 12, 13. 13 तारखेला आपलं संपून जाईल सगळं. व्हिडिओ 13 मिनिटाचा झाला आपला.